कोकण आहे ना ए साईडला. रत्नागिरीचा नजारा बघा सकाळी सकाळी भयानक. त्याचबरोबर इकडे गाणी लावलेली आहेत मस्तपैकी. रत्नागिरीला पूर्णपणे सिटी करून टाकले लोकांनी. सगळ्या फॅक्टरी खोलल्या त्या बघा. Hi welcome to my YouTube channel. माझ्या युट्यूब चॅनल तुमचा सहर्ष सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. कशा माहित ना, मजेत राहायला पाहिजे. तर मित्रांनो आताच कामावर नेले, वाजले बरोबर नऊ वाजले आहेत आणि गावावर येऊन झाले तीन चार दिवस झाले. लावणीसाठी एका दिवसासाठीच गेलो होतो. लावणी आटपले आणि आले एका दिवसातच. तर आता परत चाललोय गावी, पण आता एकटा नाही चाललोय. दहा पंधरा पोरं आहेत आपल्याबरोबर जिमची. दोन महिने अगोदरपासून प्लॅनिंग केलेला, दोन महिने अगोदरपासून तिकटी वगैरे काढलेल्या, गावी जायचं दोन तीन ठिकाणं फिरायला मस्तपैकी. तर पहिलीच ट्रिप असेल ही आमची पावसाळा सुरू झाल्यापासूनची. तर जातोय, माझ्या गावी जायचं आहे वैभववाडीमध्ये. तर शेवटपर्यंत ब्लॉग बघा, कोण कोण आहे ते नक्की सांगेन. स्टेशनला पोचतो कारण नऊ वाजले आहेत आणि आपल्याला गाडी पकडायची कोकण कन्या. तिकटी आहेत आपल्या, आर एस सी झालेल्या आहेत, कन्फर्मच म्हणा. तर जाऊया, शेवटपर्यंत ब्लॉग बघा. आज बोलू पण होत नाही कारण काय गडबडीत झाला आणि धावत धावत आले पडा पडावर कामावर सुद्धा. आणि ट्रॉफिक एवढा असता मरणाचा की काय विचारू नका, त्यामुळं दमू झालाय. तर जाऊया, शेवटपर्यंत ब्लॉग बघा. खा आताच काय. तर आपल्यावर एवढी सगळी मंडळी आहे. इकडे सतीश दा आहे, इकडे विनय सर आहेत, प्रणय आहे, शिल्पक आहे, आशिष आहे, नाव बोल, तुषार आहे आणि इकडे पवन भाई आहे. भरत काय भरत भरत पाठी कसा राहतो माहित आहे, इकडे राव पुढे ये. आता चाललोय आपण वैभववाडी. हा वैभव वैभव भरत राजापूर राजापूर. <laughs> तुझा कुठला गावचा? गोवा का? तू पण गोवा करता ना? <laughs> हे खायला आणलंय बघ, इकडे भरपूर आहे. किती पाहिजे तेवढा तू रेट. आम्ही जेवण आलो. आपली पण गाडी येईल आता, लागेल आता, बघूया कुठली लागली. ही कुठली वेगळी आले. या साईडला बघा मित्रांनो, तुतारीची लाईन लागलेली आहे. कमीत कमी पाच वाजल्यापासून तरी लोक आले असतील. हे बघा आपली गाडी लागली, आपल्याला जायचं यशवंतच्या इथे. चल ती काय ढोलकी घेतलास की काय? <laughs> चला चला चला. जनरलला पण गर्दी मरणाची आहे ती बघा.
जनरलला गर्दी बघ, मानेवर पडतील आता लोका. ए प्रणय, जनरलला गर्दी बघ.
अरे या काकांना उलटाव बिचारे ते इथे राहतील.
तर मित्रांनो आपला ट्रेन पण आली, ट्रेन लागली actually. Two zero triple one Konkan Kanya express. आपल्या कुठे जायचं? एस वन एस मध्ये जायचं, एस वन मध्ये जायचं म्हणजे अजून तीन डबे क्रॉस करायचे आहेत. आणि आता कोकण कन्या ना ए साईडला हे बघ इथे चढायचं आपल्या, बघ इथे.
ते सगळे जनरल.
हे थांब, हे इथे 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 शिल्पक. अरे एवढी माणसं काय घ्यायची चढतात एवढी.
भाई चढताना असं चढतायत की एकदम ना की जनरल जनरल सारखे चढतात. अरे तुमचं रिझर्वेशन आहे भाई, रिझर्वेशन आहे, तुम्हाला सीट भेटणार.
रिझर्वेशन नाही आता बघ, अर्धी जनरलची लोक पण चढली असतील. शिल्पक अर्धी जनरलची नाही ना बघ आधी. किती दिवसानंतर आमचे तिकीट झाले कन्फर्म, दोन महिने अगोदर. स्वागत आहे. गेली खाली प्रणय. ये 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 वर ये वर ये. सोळा.
रत्नागिरी पर्यंत आहेत.
हे बघ इकडे वीस आहे, इकडे बघ तेवीस, हे बघ ही तेवीस आहे,
इथे आहे, इथे बसायचं आपल्याला.
तेवीस सव्वीस एकोणचाळीस, सगळ्या लाईनीतच आहे अशा. थांब, हे तुमचा गाव खायचा रत्नागिरी जवळ असं. हा आम्ही पण पिकनिकला चाललो आहोत. सगळे रत्नागिरी जाणार काय? आम्ही आम्ही वैभववाडी. तो ग्रुप दुसरा आहे का? तिसरा ग्रुप आहे का तो? तो तिसरा ग्रुप आहे काय? तर मित्रांनो फायनली आपण ट्रेन मध्ये चढलोय आणि आपल्याला योग्य ती जागा भेटली आहे मस्तपैकी. तर दादर ते वैभववाडी आपला प्रवास असणार आहे. तर इथून स्टार्ट करतोय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा. ए ए गुरुजन मोरया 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 मोरया. तर मित्रांनो, फायनली आपला दादरवरून प्रवास सुरू झालाय आणि सुरुवातीलाच मजा केली आहे. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आपण प्रवास चालू केलाय आणि आतापर्यंत तरी लय भारी फिलिंग आहे. आणि सीट कन्फर्म असल्यामुळे ना जी एनर्जी आहे ना ती खरंच. आता आपण पोचू थोड्या वेळात ठाण्याला. ए, चढ चढ ये. <laughs> नाचून दमलं ना, तर भूक लागल्याबरोबर बघा कसं खातात आपापलं. काय बरं आपला घे चल. माझ्या काय तब्येत बरी नाही, मी काय खाणार नाही बाबा. तर तुम्ही बाबा सगळ्यांनी घ्या, खाऊन घ्या, खाऊन घ्या. हे अशी चांगलं आहे का बघ आधी हल्ला होईल ते पाटणं माझे. तर या मित्रांनो जेवायला या. रात्रीचं डिनर आमचं चायनीज पासून होणार आहे आज. हा. शे चांगलं टेस्ट आहे का माहित नाही रे, पण चांगली गोष्ट. हे तुला नको आहे, तू घ्यायच्यातलं मला नको याच्यातलं, तू खा. तर या मित्रांनो चायनीज खाऊ घ्यावा, चायनीज खाऊ. हो सर, तुम्हाला काय? सर व्हेज आहे त्यामुळे बिस्किट खातायत. तर तिला घेतलं ना तुला? बस. लाईन बघा किती आहे ती, म्हणजे पब्लिक किती जाते अजून सुद्धा गावी ती बघा. ठाण्याला भयानक लाईन आहे बघा. हे सगळी ठाण्याच्या डब्यासाठी लाईन लागलेली. पूर्ण डबा हलवला आपण पाच मिनिटात. ए पवन, पाच पाच ए पाच पाच मिनिटात पूर्ण डबा हलवला. नाही सर, मजा आली की नाही?
वाजू काय?
हे पवन, पण पाच मिनिटात पूर्ण डबा हलवला आपण.
नको वाजू. हो भावा, पुढे जाऊ, दोन पुढची आणि पाठची बोगी, दोन्ही बोगीतली माणसं आली, दोन्ही बोगीतली माणसं आली, दोन्ही बोगीतली.
पुढच्या त्या डब्यातली आली पाटी एस टी मधून. ए पत्ते वाट, पत्ते वाट. तर जेवण घेतला भाऊ आणि आता आमचा गेम ऑन झालाय. पत्ते खेळता भाऊ. आम्ही कोण कोण आहे?
तीन तीन
आम्ही कोण कोण आहे?
बापाचा बरोबर कोट शिवतो की नाही बघ.
तुमच्या भावाला पत्ते बघा आलाय. हो ऐकता गो, पहिल्याच गेम पहिले पत्ते बघा सर. हा टाका पैसे टाका. ए तू किती पैसे टाकणार तेवढे टाक आता. पवन तू किती पैसे टाकतो तेवढे टाक. चल पत्ते बघ, पहिले तीन पत्ते कसले आले ते बघ. आई जाऊला आज काय वेगळंच आहे. बादशाह आले आहेत, पैसे नाही की काय समजत नाही. तीन बादशे हे बघा, आपण बादशाह बादशाह बादशाह. हा सतीश दा ये. ए आम्ही कोण कोण आहे? आम्ही कोण कोण आहे? अशीच आहे ना, अशी तोंड तरी दाखवा असं जरा बाहेर. हा
सगळ्यांना मला हलक्यामध्ये होतं. सगळ्यांच्या बापाचा कोट कसा बनवतात ते दाखवतो.
<laughs> तर मित्रांनो पोचलो आहे खेडला आणि वाजल्यात बरोबर साडेतीन. लेट झाले भरपूर. अजून खेडला हवं म्हणजे आता किती वाजते ते विचार करा. इकडे सगळं तोंड वाजू गे तोंड धूक गेले, वाजूक गेले म्हणते. आतापर्यंत आम्ही केटन खेळत होतो, मजा आली की नाही?
माझ्या आली. तुम्हाला किती कोट भेटले?
<laughs> आमका सात कोट चढलोय, ते सगळं परत फेड देणार.
दोन बावन्या.
कोणी दिला पाहुण्या?
आणि पाच एक्स्ट्रा. तुमचा मेन प्लेअर तो बघ तिकडे, तो बघ मागे.
<laughs> हे किती कोट चढले आमच्यावर,
बावन्या, दोन बावन्या.
तुमच्यावर चढले सहा कोट आणि दोन बावन्न. हा आणि एक दोन
ह्याच्यामुळे चाललंय, ह्याच्यामुळे चढले आहेत.
जाताना दोन चढवतो.
हा काय मेन प्लेअर?
आत <laughs> आता ह्याला ना शिलाई मशीन घेऊन दे, म्हणजे कसा शिवत राहून दे सकाळपर्यंत. कोटच कोट. काय सर, वातावरण एक नंबर आहे. पावसाचा तर जरा पण झुळूक नाही आहे. ते झोपले दोघ जण, आशिष आणि सतीशदा. हा सगळे झोपलेत वाटतं इकडे, शांत आहे सगळा.
तर बघूया, भरपूर माणसं उतरली, क्रॉसिंगला थांबले. हा हायवे बघा, हा जो जातो ना हा हायवे सर, हा हायवे हायवे
खेड साहेब ना.
इकडनंच आम्ही घरी जातो.
आता खेळ आणि दाखवते आमचं गाव.
हा हा बघा, हा जो दिसतो ना, ही बघा गाडीच्या दिसतोय, ही हायवे. इथे एक हॉटेल होतं ना, तिथं आम्ही जेवण गेलो, पाठीमागे गणपतीला आलो होतो ना तेव्हा, ह्या बिल्डिंगमध्ये. अजून खेडलाच आहो एवढा, मग बाईकने पण गेलो असता पुढं चिपळूणला.
चार वाजले, चार वाजले. अरे मी आता बाईकने मी पोहोचलो असतो घरी, घरी पोहोचलो असतो मी बाईक.
बाईकने पोचलो असतो आपण चिपळूणला.
चार वाजेपर्यंत चिपळूणला पोहोचतो.
सूर्यास्त हो रहा है, देखो एक ही सूर्यास्त हो रहा है.
अरे ते देखो, आणि आता आली, आता येथे नॅशनल पार्कचे टाकले ना.
कुठे सूर्यास्त होता लावडा?
अबे मैं उधर जाता था पण मैं रिस्क नहीं लूंगा. पुढचं आठवत नाही तेव्हा. प्यारी हा किती मेरी प्यारी आहे. आणि पाणी एवढं बघतो एवढं झाड बस
ना सूर्यास्त होता.
नेणार होतं मला. अरे कामात होतं त्या टायमाला.
पण तो जाऊन आलाय आता, कुठून जाऊन आला विचार.
आपले तर कोण नाही.
ए भरत, हा जाऊन आलाय आता. ए तुमचा गाव खायचा रत्नागिरी जवळ असो. हा आम्ही पण पिकनिकला चाललो आहो. सगळे रत्नागिरी जाणार काय? आम्ही आम्ही वैभववाडी. तो ग्रुप दुसरा आहे का? तिसरा ग्रुप आहे का तो? तो तिसरा ग्रुप आहे काय? Bye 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 bye. Ratnagiri आलो तुमचो जावा.
आई बाबांसाठी सर्वोत्कृष्ट.
काय रे पूजे आलास की काय? Bye bye Ratnagiri. रत्नागिरीचा नजारा बघा सकाळी सकाळी भयानक. त्याचबरोबर इकडे गाणी लावलेली आहेत मस्तपैकी. रत्नागिरीला पूर्णपणे सिटी करून टाकले लोकांनी. सगळ्या फॅक्टरी खोलल्या त्या बघा.
किती किती गोल झाले बघा, गाडी बघा, ट्रेन बघा. <laughs> ए चल पटापट. हा बघा प्रणय बघा, हे दोघं का ढोलकी घेऊन चालले आहेत.
मी कमेंट्री करतो ते.
ए! पवन! ए! तर मित्रांनो फायनली गावी पोचलो आपल्या स्वर्गनगरी कोकरामध्ये आलो. आल्याबरोबर आंघोळ बिंघोळ केली, भाकरी बिकरी खाल्ली मस्तपैकी. आणि आमचं मोठं प्लॅनिंग झालं की जायचं आहे कोल्हापूरला महालक्ष्मीच्या दर्शनासाठी. तर प्रवास मस्त झाला एकदम मस्त. तिकीट असल्यामुळे मजेशीर आलो, खेळत बिळत माझ्या रात्रभर झोपलो नाही. गर्दी तर जनरल जनरलला भरपूर होती भयानक. स्लीपरमध्ये कोणी एवढा काय चढले नाही जनरलचे लोक, थोडीफार चढली होती, पण मजा मस्त मजा आली. सगळी पोरं अशी एकत्र असली ना आणि कुठल्या पण ठिकाणी आपण जेव्हा जातो ना तेव्हा धमाल मस्ती होतच असते. तर कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या दर्शनाला जाणार आहे आणि भरपूर दोन तीन ठिकाण घेणार आहे. तर तो ब्लॉग पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेलच. तर हा छोटा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय. आणि पाठीमागे वातावरण बरं एक नंबर झालं आहे आणि पावसानं ती आमका चांगली साथ दिलेला आहे. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय.